सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. दैनिक लोकमतच्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये ज्या स्पर्धकांना अजूनही सहभाग घ्यायचा आहे त्यांच्यासाठी नव्याने कुपन प्रकाशित केले जात आहेत. या स्पर्धेतील आज आपण कुपन क्रमांक सव्वीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक सव्वीसमध्ये विचारलेला प्रश्न, सचिन यांनी बालपणी कोणत्या नाटकात काम केले? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक सव्वीस, सचिन यांनी बालपणी कोणत्या नाटकात काम केले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हा खेळ सावल्यांचा. पर्याय क्रमांक दोन, हा खेळ सावल्यांचा. याच्या पुढे असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून स्पर्धकांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर कुपन कापून ते सुरक्षित सांभाळून ठेवा व दिलेल्या तक्त्यामध्ये चिकटवा. या स्पर्धेच्या नियम व अटी तसेच कुपन कसे चिकटवायचे याचे मार्गदर्शन कर करणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे. त्यांचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. सर्वांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.